पावसामुळे तीन मजली इमारत ढासळल्याची घटना नगर शहरात घडली आहे. अहमदनगर शहरातील आडते बाजार दाळमंडई भागातील एक जुनी इमारत सुसाट वादळी वारा आणि जोरदार पावसामुळे कोसळल्याची घटना घडली. ही इमारत खूप वर्षापूर्वीची असून ती जुनी आणि पडीक झाल्याने त्या इमारतीत कोणीच राहत नव्हतं. त्यामुळे घडलेल्या घटनेत सुदैवानं कोणतीच जीवितहानी झाली नाहीये. मात्र ही इमारत नगर शहरातील मुख्य भागातील रहदारीच्या वर्दळीच्या भागात असल्याने ही इमारत कोसळून जर कोणाच्या अंगावर किंवा कोणाच्या वाहनांवर तसेच आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांच्या घरावर पडली असती आणि काही नुकसान झालं असतं तर याची जबाबदारी कोणी घेतली असती असा प्रश्न निर्माण होतोय. अहमदनगर शहरातील जीर्ण अवस्थेतील तीन मजली इमारत मुसळधार पावसानं ढासळल्याची घटना घडताच बघ्यांची गर्दी झाली होती. तर या ठिकाणी काही प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली होती. तर ही घटना घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.